नर्मदे हर, हर हर नर्मदे. कालच्या भागात आपण पाहिलं की दोन कावळे स्वर्गामध्ये जाऊन यमराजाला त्या ठिकाणी प्रश्न करतात की आपण कशा प्रकारे सर्व जीवांच्या कर्माचा हिशेब ठेवता. त्यावेळेस यमाने सांगितले की माझ्या एका हातात कालपाश आणि दुसऱ्या हातात धर्मदंड आहे. मी कोणताही पक्षपात न करता जो जीव जसे कर्म करेल तसे त्यास फल देतो. माझ्याजवळ प्रत्येक जीवाने केलेल्या कर्माची नोंद असते. त्याचे सविस्तर टिपण करण्याकरता चित्रगुप्त हा प्रमुख आहे. पापाचे तीन प्रकार सांगितले, कायिक पाप, वाचिक पाप आणि मानसिक पाप. याप्रमाणे जसे जसे ज्याचे कर्म असेल तशी तशी त्याला शिक्षा होते. परंतु जो कोणी या पापामधून पार होण्यासाठी नामस्मरण, मानसपूजा, चिंतन, परमेश्वराची भक्ती करतो त्या त्यानुसार त्याच्या या शिक्षेमध्ये त्याला सूट मिळते. अशा प्रकारे सर्व काही कर्मांचा हिशेब या ठिकाणी येऊन द्यावा लागतो. प्रत्येकाने दुर्लभ मानवदेहाचे सार्थ करून घेऊन आपल्या कुळाचा उद्धार करून घ्यावा की ज्यामुळे पितर घोर नरकात जरी पडले असतील तरी संततीने केलेल्या पुण्यकर्मामुळे त्यांची या यातनेतून सुटका होते. तुमच्या चाणक्य राजाला जाऊन हे सर्व निवेदन करा. जीवांच्या या शिक्षा पाहून दोन्ही कावळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते म्हणाले की लोकांच्या दुःख निवृत्तीचा काही उपाय आहे का? असल्यास तो आम्हाला सांगा, ज्याद्वारे इतक्या भयंकर यातना जे जीव सोसत आहेत त्यांच्या वेदना जाऊन ते सुखी होतील. विनंती ऐकून यम म्हणाला की जे पुरुष नर्मदा काठी शिवलिंग पूजन करून स्नान, दान, जप, पिंडदान, तर्पण करतील त्या संततीचे पितर मुक्त होतील. हे ऐकून त्या कावळ्यांनी अतिविनयाने यमास तीन प्रदक्षिणा घातल्या व चाणक्याजवळ येऊन पोचले. घडलेला सर्व वृत्तांत त्यांनी चाणक्याला सांगितला. चाणक्य गहिवरला. सर्वांच्या कल्याणार्थ जर नर्मदा माता स्वयंसिद्ध आहे तर यापेक्षा दुसरे ते साधन कोणते? तेव्हा त्याने जनकल्याणार्थ नर्मदेच्या तटावर स्वतःच्या नावाने हे शिवलिंग स्थापन केले व सर्व पितरांसाठी त्याने पिंडदान केले. दोन्ही कावळ्यांनी राजाला नमस्कार केला व आपल्या पुण्याईच्या प्रभावाने आम्ही यमलोकाची यात्रा करून आलो व प्रत्यक्ष यमाच्या मुखातून नर्मदेचा महिमा श्रवण केला व तो आपणास कथन केला. तिच्या गुणसंकीर्तनाने आमची बुद्धी पालटली. आमचा देह या नर्मदेत आम्ही विसर्जन करू इच्छितो.
तू खरोखरच धन्य आहेस. तुझ्या या लिंग स्थापनेमुळे कित्येक जीवांना सुख मिळेल. तुझा आदर्श सूर्य चंद्र असेपर्यंत टिकेल. अशा प्रकारे कावळ्यांनी चाणक्यास आशीर्वाद दिला आणि आपले पार्थिव नर्मदेमध्ये झोकून ते पुन्हा नर्मदेच्या जलाचा स्पर्श होताच गंधर्व होऊन गंधर्व लोकामध्ये निघून गेले. चाणक्याने नर्मदेचे महात्म्य व शिवपूजन जीवाचे ऐहिक व पारलौकिक हित कसे साधणार आहे हे दाखवून दे देण्यासाठी नर्मदा काठी घोर तपश्चर्या केली व त्या पुण्याईनेच प्रभू रामचंद्र त्यांच्या कुळात जन्मास आले, ज्यामुळे त्यांच्या संपूर्ण सूर्यकुळाचा उद्धार झाला. अशी ही नर्मदा मातेची महती आहे. खरोखर जो कोणी नर्मदा मातेची भक्ती करतो त्याच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो, सर्व पापातून त्याची मुक्तता होते. म्हणून नर्मदेची परिक्रमा ही आल्या जन्मात एकदा तरी करावी, ही गोष्ट सर्वांनी ध्यानात घ्यावी. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदेची परिक्रमा खरोखर मनापासून आणि भक्तिभावाने तिला शरण जाऊन करावी, तरच आपल्या जन्माचा उद्धार होईल, हेही तितकेच खरे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.